रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
श्रीमान उद्धव ठाकरेजी फेब्रुवारी दोन हजार बावीसला जेव्हा राज्याचे मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी स्वतः हा त्रिभाषा प्रस्ताव स्वीकारलाय. स्वतः स्वीकारायचा आणि लोकांना मूर्ख बनवत आता त्याच्याच विरोधात रस्त्यावर मोर्चे काढायचे, म्हणजे खोटारडेपणाचा किती मोठा कळस आहे हा. राहिला सवाल, महाराष्ट्र सरकारची भूमिका अतिशय सुस्पष्ट आहे. मुंबई आणि महाराष्ट्राची कालही भाषा मराठी होती, आजही आहे आणि भविष्यात जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहे तोपर्यंत महाराष्ट्राची पहिली भाषा मराठीच. यामध्ये आम्ही कुठे म्हटलंय की हिंदीची सक्ती आहे म्हणून, हिंदी अनिवार्य आहे म्हणून? एखाद्या मुलाला संस्कृत शिकायचं असेल, दुसरी भाषा शिकायची असेल, शिकू द्या, त्याला कुणी अडवलं? पण लोकांमध्ये असं खोटं सांगून गैरसमज पसरायचे हे धंदे काही राजकीय पक्षांनी थांबवले पाहिजे. आणि राहिला प्रश्न, दोन भाऊ एकत्र येतील का? आता आधीच नव्वद टक्के लोक उद्धव ठाकरेंना सोडून माननीय एकनाथ शिंदे साहेबांसोबत गेलेत. आता उरलेले दहा टक्के लोक जर राजसाहेब सोबत आले तर त्यांचा करिश्मा आणि त्यांची प्रतिभा तर दहा टक्के पण सोडून जातील. त्यामुळे दूर दूरवर ती रिस्क श्रीमान उद्धव ठाकरे घेतील असं वाटत नाही.